मग त्याला म्हणा बोंब आणला ना. हो.
सबू शिक्षण संस्थांचा, सबू शिक्षण संस्थांचा, सबू शिक्षण संस्थांचा. तडजोड नाही, तडजोड नाही,
गुणवत्तेशी तडजोड नाही,
तडजोड नाही, तडजोड नाही,
गुणवत्तेशी तडजोड नाही,
तडजोड नाही, तडजोड नाही.
गुणवत्तेशी तडजोड नाही,
अतिरिक्त शिक्षक बांधवाला आमचा विरोध नाही.
गुणवत्तेशी तडजोड नाही.
गायकवाड सर दिसले काय संजय गायकवाड कुठे हे टोपेलाच्या बाजूला, देवानाच्या पलीकडून.
विशेष म्हणजे या सबू संस्थेनं गुणवत्तेशी कोणतीही तडजोड आजपर्यंत केली नाही आणि करणारी नाही. याचं जिवंत उदाहरण आमचे सात वर्षापासून सबू शिक्षण संस्थेच्या शहरी शाखेवर काम करणारा हा बुराडे नावाचा शिक्षक सात वर्षापासून या माणसाची गुणवत्ता आहे आणि या शाखेवर आहे, कोणत्याही शाखेवर बदली केली नाही, ही गुणवत्ता आहे. आणि म्हणून ही संस्था गुणवत्तेशी कधीही तडजोड करणार नाही. विशेष म्हणजे सबू शिक्षण संस्था अतिरिक्त शिक्षणाला सामावून घेण्यास कधीही तयार आहे. शासनाच्या प्रत्येक धोरणास पाठिंबा देणारी संस्था आहे, तरी मात्र विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेशी त्यांच्या भविष्याशी कधी तडजोड करणारी संस्था नाही आहे. आणि म्हणून याचा जिवंत उदाहरण कुराडे आणि आमचे गावंडे सर आज इतक्या पाच ते सात वर्षापासून आमच्याकडे नोकरीला आहेत. आज त्यांचा त्यांना तुम्ही त्यांचा अनुभव विचारू शकता. आणि म्हणून ही संस्था गुणवत्ता तडजोड करणार नाही, करणार नाही. अतिरिक्त शिक्षक बांधवांना आम्ही घ्यायला तयार आहोत, पण फक्त त्यांनी आमच्या गुणवत्तेला सामोरं जावं आणि नियमानं त्यांनी आमचा स्वीकार करावा.
नाही यासाठी नाहीये. मुळात शिक्षक संघटनेच्या लोकांना आमची विनंती आहे की आंदोलन आम्ही आमच्या संस्थेला जागृत करण्यासाठी करत आहोत. पण संस्थेनं अकार्यक्षम शिक्षक जर घेतले, शिक्षण अधिकाऱ्यांनी जोर जबरदस्ती करून जर आमच्याकडे जर काही शिक्षक मुद्दामून पाठवत असतील, आमची शासनाला विनंती आहे, जागा जर एक असेल एकाच पाच शिक्षक त्यांनी पाठवावे.
पैसे घेऊन
त्या पाच शिक्षकाच्या गुणवत्तेवर जो चांगला शिक्षक असेल तो शिक्षक आम्ही निश्चित घेणार आहोत.
आणि घेतलेले.
आमच्याकडे उषा मॅडम नावाच्या शिक्षिका आहेत, त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे. आमच्याकडे गावंडे सर आहेत, आमच्याकडे कुराडे सर आहेत, इतकेच नाही तर याच्या व्यतिरिक्त चार ते पाच शिक्षक जे अतिरिक्त होऊन समायोजन झालेले आहेत, ते शिक्षक आज आमच्यासोबत काम करत आहेत. आम्ही संस्थेला या ठिकाणावर विनंती करतोय की आपण विद्यार्थ्यांच्या भविष्याशी, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेशी कुठलीही तडजोड करू नये. गुणवंत शिक्षक आपण घ्यावा, चांगले शिक्षक घ्यावे, आमची आपल्याला विनंती आहे. आणि अतिरिक्त शिक्षक बांधव जे इंटरव्ह्यूला आलेले आहेत, जे समायोजनासाठी आलेले आहेत, मा त्या मला त्या बांधवांना विनंती करायची आहे, आमचा विरोध तुम्हाला नाही आहे, पण तुमच्यामध्ये जर गुणवत्ता नसेल तर आमचा विरोध त्या गुणवत्तेला आहे. कारण सबू शिक्षण संस्था ही महाराष्ट्राची एक ब्रँडेड संस्था आहे आणि याच्यामध्ये ज्यांनी आपली संस्था बंद पाडली, आपली शाळा बंद पाडली आणि ते अतिरिक्त झाले, ते लोक जर आमच्या शाळेत आले तर आमच्या विद्यार्थ्याच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल आणि त्याच्या जर प्रश्नचिन्ह निर्माण झाला तर ते पालक आमचे विद्यार्थी काढून घेतील आणि त्याच्यामुळे भविष्यात आम्हाला कुठेतरी समायोजनावर जावं लागते काय ही भीती आम्हाला आहे. म्हणून आमची संस्थेला विनंती आहे की आपण.